नमस्कार मित्रांनो, आज आपण एक अत्यंत महत्त्वपूर्ण असा व्हिडिओ घेऊन येत आहे की जो आपल्याला घटकोघटकी याची आपल्याला आठवणच होते. तो व्हिडिओ म्हणजे गुडघेदुखी आणि त्यावर असणारे रामबाण उपाय. मित्रांनो, गुडघेदुखी म्हटलं की वयाची 40 ओलांडली की गुडघेदुखीचा त्रास जाणवायला सुरुवात होते आपल्याला, आणि असा त्रास होतो की उठता बसता आपल्याला वेदना इतक्या असह्य होतात की हे जीवन नको असं आपल्याला असं वाटू लागतं. मग अशा प्रसंगी आपण काय करतो की जातो मेडिकलमधून काही स्टेरॉइडच्या गोळ्या घेऊन येतो आपण आणि या गोळ्याचं सेवन करतो आपण. पण मित्रांनो, या गोळ्या सेवन केल्यानंतर काही क्षणापुरती आपली गुडघेदुखी थांबते, परंतु एक आजार बरा करण्यासाठी आपल्याला दुसऱ्या आजाराला आपण निमंत्रण देतो. कारण या स्टेरॉइडच्या गोळ्यामुळं प्रामुख्यानं किडनीवरती आपल्या सूज येऊन किडनी डॅमेज होण्याची शक्यता अधिक असते. त्याचप्रमाणे जर स्टेरॉइडच्या गोळ्याचं प्रमाण अधिक वाढलं तर शरीरसुद्धा त्वचासुद्धा सडण्याची शक्यता अधिक असते. तर मित्रांनो, या गुडघेदुखीसाठी तात्पुरत्या आरामासाठी आपण स्टेरॉइडच्या गोळ्या खायच्या पूर्णपणे टाळल्या पाहिजेत. मित्रांनो, गुडघेदुखीतून मुक्ती मिळवण्यासाठी जे लोक सांगतील ते आपण प्रयोग करायला प्रयत्न करतो आणि ज्यावेळेस असा प्रयोग करतो त्यावेळेस आपल्याला नको असं वाटतं की काही प्रयोग केला तरी आपल्याला त्याचा फरकच जाणवत नाही. तर मित्रांनो, यापूर्वी आपण एक व्हिडिओ केला होता, घरगुती उपचार काय करावेत. अशा व्यक्तीने सांगितलं की सर, यात काही लोकांनी आम्हाला याचा फरक पडला जाणवला आहे आम्हाला, पण काही व्यक्ती म्हणले की आम्हाला याचा फरक जाणवत नाही आहे. तर मग अशा व्यक्तीसाठी आज आपण जो व्हिडिओ घेऊन येतो आहे की त्या व्यक्तींनी घरगुती औषधापेक्षा अजूनही कोणते तेल आपण लावल्यानंतर या गुडघेदुखीतून आपली मुक्ती होऊ शकेल किंवा आपला आराम मिळू शकेल, तर अशा पद्धतीचे तेल आपण आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून मला देणार आहोत. परंतु मित्रांनो, ज्यावेळेस आपला गुडघेदुखी त्रास असतो त्यावेळेस आपण डॉक्टरांनी सांगितलं की आपल्याला गुडघ्याचा एक्सरे काढावा लागेल, तर आपण त्याकडे दुर्लक्ष करतो. काय करायचं एक्सरे काढायचा, तर असं न करता आपण एक्सरे काढून घेतला पाहिजे आणि काढल्यानंतर कोणत्या प्रकारची गुडघेदुखी आपल्याला आहे हे आपण जाणलं पाहिजे. आणि त्यानंतरच जे आपण आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला तेल सांगणार आहे त्या गुडघेदुखी जो प्रकार आहे त्या प्रकारासाठी असणारं तेल आपण जर उपलब्ध केलं आणि त्या तेलाच्या साहाय्याने आपण जर गुडघ्याला मालिश केली तर निश्चित आपल्याला चांगल्या रीतीने आराम मिळू शकतो. त्यासाठी पहिला आपण तेल वापरणार आहे दशमुलादी तेल आणि सहचरादी तेल. हे तेल आपल्याला आयुर्वेदिक मेडिकलमध्ये उपलब्ध असतं. मित्रांनो, हे तेल कधी वापरायचं? जर ज्या व्यक्ती बैठे काम करतात, अशा व्यक्तीला उठताना बसताना त्रास होतो, जाणवतो, अशा व्यक्तीसाठी हे उपयुक्त आहेत. जे व्यक्ती कष्टाची कामं करतात, कष्टाची कामं केल्यामुळे त्यांच्या गुडघेदुखीला त्रास जाणवतो किंवा काही व्यक्तींना उभे राहून काम करण्याची वेळ येते, अशा वेळेस दोन्ही पायावर उभं न राहता एका पायावरती उभा राहतो आणि सर्व भार पायाचा एकाच पाय पडतो, त्यावेळेस गुडघेदुखी जाणवते. त्यावेळेस दशमूला तेल व सहचराचे तेल हे दोन्ही तेल समप्रमाणात घ्या. समजा आपण दशमूला तेल जर आपण 1 चमचा घेतला असेल तर सहचराचे तेल 1 चमचा घ्या. दोन्ही समप्रमाणात घेऊन त्याला थोडंसं गरम करा, कोमट करा आणि गुडघ्यावरती पूर्ण गुडघ्याच्या सभोवती ते तेल हाताने मालिश करा. असं 8 ते 10 दिवस किंवा 15 दिवस आपण हे मालिश करायचे आहे. त्यानंतर आपल्याला याचा फरक जाणवेल. जर हा फरक जाणवला तरच आपण या औषधाचा वापर करा. मित्रांनो, कोणतंही औषध असू द्या, हे औषध असतं, त्याला मर्यादित प्रमाणात घ्यावं लागतं. जर आपल्याला 15 दिवसात फरक जाणवला तर आपल्याला नियमित वापरायला काही अडचण नाही. जर फरक नाही जाणवला तर आपण हे वापरायची आवश्यकता नाही. मित्रांनो, दुसरं तेल आहे धावंतर तेल. धावंतर तेल ज्यावेळेस आपल्या शरीरातलं वजन वाढलेलं असतं आणि वजन वाढल्यामुळे सर्व शरीराचा भार हा गुडघ्यावरती पडतो आणि गुडघ्यावरती पडल्यामुळे गुडघे आपले दुखतात, वेदना असह्य होतात, झोपल्यानंतर उठता येत नाही, बसल्यानंतर उठता येत नाही किंवा उठल्यानंतर बसता येत नाही, अशा प्रकारच्या वेदना आपल्याला प्रामुख्याने जाणवतात. त्यावेळेस आपण जर धावंतर तेल किंवा ज्यावेळेस गुडघ्याच्या बाजूला ज्या नसा असतात, आपल्या नसा दबलेल्या जात असतात, स्नायू दबतात, त्यावेळेस या धावंतर तेलाने जर आपण गुडघ्याची मालिश केली, आपण चांगल्या रीतीनं हलक्या हाताने जर आपण मालिश केली तर आपल्याला 15 दिवसामध्ये चांगल्या रीतीनं आराम मिळू शकतो. पुढचं तेल आहे महाविष गर्भ तेल. हे तेल अतिशय उष्ण असतं आणि हे उष्ण तेल आपण गुडघ्यावरती चोळलं, जर आपला सूट झालं तर आपल्याला लावायला हरकत नाही. जर आपला सूट होत नसेल तर आपल्या घरामध्ये असणारं खोबरेल तेल असतं, खोबरेल तेलामध्ये समप्रमाणामध्ये हे महाविष गर्भ तेल जर आपण घेतलं, जेवढं खोबरेल तेल तेवढंच हे तेल घेतलं आणि दोन्ही एक जीव करून आपण गुडघ्यावरती जर आपण मालिश केली तर आपल्याला चांगल्या रीतीनं आराम मिळू शकतो. पुढचं तेल आहे बाला अश्वगंधा तेल.
ज्यावेळेस आपल्या गुडघ्यातील वंगण कमी झालेलं असतं किंवा ज्या गुडघ्यामध्ये असणारे जे हाडं आहेत ते ठिसूळ बनलेले असतात आणि ते हाडांच्या वेदना असह्य होतात, त्यावेळेस बाला अश्वगंधा तेल आपण जर लावलं तर आपल्याला या गुडघेदुखीमध्ये आराम मिळू शकतो. मित्रांनो, पुढचं तेल आहे चंदनबाला लक्षादी तेल. प्रामुख्यानं हे तेल महिलांच्या गुडघेदुखीमध्ये उपयुक्त असतं. ज्या महिलांना वात विकार अधिक असतो आणि वात विकार असल्यामुळे ह्या गुडघेदुखीचा त्रास जाणवतो, अशा महिलांनी चंदनबाला लक्षादी तेल जर आपण आयुर्वेदिक मेडिकलमधून उपलब्ध केलं आणि गुडघ्यावरती त्याची मालिश चांगल्या रीतीने केली तर चांगल्या रीतीने आपल्याला आराम मिळू शकतो. मित्रांनो, शेवट तेल आहे महामास तेल. महामास तेल ज्या व्यक्तींनी तारुण्यामध्ये भरपूर कष्ट केलेलं असतं आणि उतार वयामध्ये प्रामुख्याने त्या व्यक्तीला गुडघेदुखीचा त्रास जाणवतो, अशा व्यक्तींनी महामास तेल उपलब्ध करावं आणि गुडघ्यावर त्याची मालिश करावी. या तेलाच्या माध्यमातून ज्या व्यक्तीने भरपूर कष्ट केले, त्याला उठता येत नाही, बसता येत नाही, झोपता येत नाही, अशा व्यक्तींनी या महामास तेलाची मालिश केल्यास त्या व्यक्तीला चांगल्या रीतीनं आराम मिळू शकतो. मित्रांनो, हे तेल मी तुम्हाला सांगितलं, परंतु हे तेल कोणत्या व्यक्तीने लावायचं आहे? ज्या व्यक्तीला वात दोष आहे अशा व्यक्तीला हे तेल लावल्याने आराम मिळू शकतो. परंतु वात दोषाबरोबर जर कफ दोष असेल, वात दोषाबरोबर कफ दोष असेल तर हे तेल लावल्याने कोणताही आराम मिळणार नाही किंवा फरक आपल्याला जाणवणार नाही. आपल्याला डॉक्टरांचा सल्ला घ्यावा लागेल, डॉक्टरांच्या सल्ल्याप्रमाणे उपचार आपल्याला करावे लागतील. परंतु जर का हे आपल्याला होऊ नयेच असं जर आपल्याला वाटत असेल तर नियमित आपण आपल्याकडे तीळ असतात, त्या तिळात जर रोज सकाळी संध्याकाळी आपण जर एक चमचा तीळ जर चावून चावून जर खाल्लं तर आपल्या गुडघ्याला वंगण निर्माण व्हायला ते तीळ कारणीभूत ठरू शकतं. किंवा आपल्याकडे मोहरी तेल असतं, या मोहरी तेलामध्ये आपण लसूण टाकला आणि थोडीशी हळद टाकली आणि आपण प्रामुख्याने त्याचं थोडं गरम करून घेतलं आणि गुडघ्यावरती चोळलं तरी सुद्धा आपल्याला आराम मिळू शकतो. त्याचबरोबर नियमितपणे जर आपण योगासने करत असाल, व्यायाम करत असाल किंवा सकाळचा मॉर्निंग वॉक करत असाल तर या आजारातून आपल्याला अगदी मुक्ती मिळू शकते. मित्रांनो, हे सगळं टाळायचं असेल तर आपल्याला व्यायाम करणं खूप गरजेचं आहे, नियमित योगासनं करणं खूप गरजेचं आहे. हे जर केलं तर आपल्याला या गुडघेदुखीच्या त्रासापासून मुक्ती मिळू शकते. हा व्हिडिओ जर मित्रांनो आपल्याला आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.